नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत आता कोल्हापूरमध्ये बापट कॅम्प या एरियामध्ये आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मोठे मोठे गणपती ठेवलेले आहेत. हा गणपती बाप्पा तयार करायचा कारखाना आहे आणि पंधरा वीस दिवस राहिलेले आहेत, साधारण खूप कमी दिवस राहिलेले आहेत गणेश उत्सवाला आणि याचमुळं या कुंभार बांधवांची सगळी गडबड चालू आहे. या ठिकाणी ग-, गणेश उत्सव जवळ आलेला आहे, त्यामुळं लवकरात लवकर मूर्ती तयार करून त्या मंडळांपर्यंत पोहोचवण्याचं त्यांचं काम चालू आहे. तर सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया, अ, जेणेकरून तुम्हाला समजेल की कसा किती कष्ट असतात, अ, गणेश उत्सवाच्या आधी ते घेत असतात, किती दिवस हे, अ, प्रोसेस चालू होती, सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नारळाच्या शेंडीपासून तयार केलेल्या या भागाला मूर्तिकार गबाळा असं म्हणतात. हा गबाळा व्यवस्थित पिंजून घेतला जातो आणि त्यानंतर याचा गणपती तयार करण्यामध्ये महत्त्वाचा वाटा आहे. मास्टर मोल्डचा रबरी मोल्ड हा पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला असतो आणि त्यानंतर तो बाहेर काढला जातो आणि आता तो साच्यामध्ये व्यवस्थित लावून घेतला जात आहे. मूर्तीचे वेगवेगळे भाग हे तुकड्यांमध्ये विभागलेले असतात. या रबरी मोल्डच्या बाजूनं ते व्यवस्थित लावले जातात. रबरी मोल्ड साच्यामध्ये व्यवस्थित बसल्यानंतर आता प्लास्टर पाण्यामध्ये घातलं जात आहे आणि त्याचं पातळ मिश्रण तयार केलं जाणार. हे मिश्रण या मोल्डमध्ये ओतलं जात आहे. रबरी मोल्डच्या प्रत्येक भागामध्ये हे मिश्रण व्यवस्थित ओतलं जात आहे, जेणेकरून मूर्तीचा बाह्य भाग एकदम गुळगुळीत आणि सुबक दिसेल. आणि त्यानंतर तो गबाळा आता या प्लास्टरमध्ये बुडवला जाणार आणि पुन्हा एकदा या मोल्डमध्ये हे मिश्रण थापलं जाणार. हे व्यवस्थित हाताच्या साहाय्यानं थापून घेतलं जात आहे. हे पूर्ण जाडसर थापल्यानंतर त्याच्यावर मूर्तीचा दुसरा भाग व्यवस्थित लावून घेतला जाणार आणि पुन्हा एकदा हा मोल्ड दोरीच्या साहाय्यानं बांधून ठेवला जाणार, जेणेकरून हे प्लास्टर वाळलं पाहिजे. सुकल्यानंतर काही वेळानंतर पुन्हा एकदा मोल्ड काढला जाणार.
आणि आता ही मूर्ती जवळजवळ साठ टक्के तयार आहे. त्यानंतर या मूर्तीला फिनिशिंग केलं जाणार. पूर्ण प्लास्टरमध्ये काही मूर्ती आहेत, तर प्लास्टर आणि माती अशा मिक्स मूर्तीसुद्धा याच बापट कॅम्पमध्ये तयार केल्या जातात. प्लास्टर आणि माती मिक्स केलेल्या मूर्ती बनवणं थोडंसं अवघड आहे. आता सध्या जादा झालेला गबाळा हा जाळून काढला जात आहे, जेणेकरून मूर्ती सुबक दिसेल. आणि त्यानंतर आता त्यावर रंग चढवण्यात येत आहे. वेगवेगळे रंग, लाल, पिवळा, निळा असे सप्त रंग वापरून गणपतीची मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती अधिक सुबक आणि भावपूर्ण दिसत आहे. आता या मूर्ती तयार आहेत आणि भक्तांपर्यंत पोचण्यासाठी या सज्ज झालेल्या आहेत.
मी किरण रामचंद्र माजगावकर. आमच्या कामाची सुरुवात अ, दिवाळीच्या सुमारामध्ये कामाला सुरुवात होते. आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये मोल्ड तयार करतो, मास्टरपीस. हा मोल्डिंगचं काम सुरू झाल्यानंतर आम्ही त्याच्यावर मोल्डिंग तयार करतो मास्टरपीसवर. मोल्ड तयार झाल्यानंतर आमचे जानेवारी फेब्रुवारीच्या काळामध्ये कास्टिंगचे काम सुरू राहते. म्हणजे साऊथ महाराष्ट्र पूर्ण, म्हणजे कोकण, गोवा, तसेच कराड, सातारा, उमरज, कोल्हापूर पूर्ण जिल्हा आणि कर्नाटक या भागामध्ये आमचा माल इथं आम्ही अ, पुरवला जातो होलसेल दरामध्ये. तसेच आमचे रिटेलसुद्धा मार्केट आहे. इथं येऊन लोक रिटेल मालसुद्धा येऊन घेऊन जातात. मग आमचे लहान छोट्या गणपतींचे स्टॉलसुद्धा इथे मांडले जातात. तसेच मोठे गणपतीसुद्धा आपण <clears throat> आपण रिटेलिंगमध्ये इथं दे देतो. आता होलसेलचं काम आहे ते बऱ्यापैकी थांबलेलं आहे. होलसेलचं जे रिटेलचं काम आहे, जे स्टॉलचं काम असेल किंवा मंडळांचं काम आहे, त्या कामाला आता सुरुवात झालेली आहे. आता हे काम अ, गणपतीच्या आधी म्हणजे एकोणीस तारखेच्या आधी चार दिवस गणपती ब- बऱ्यापैकी सगळ्यांचे तयार असतील. त्यानंतर मूर्त्या जायला सुरुवात होते मंडळांच्या.